नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पिंपरी चिंचवड शहर 18 वर्षीय तरुणीच्या हत्येनं हादरलंय. वाल्हेकरवाडी परिसरात या तरुणीची भर रस्त्यात धारदार शस्त्रांनी वार करून निर्घृण हत्या करण्यात आली. तर आरोपींना पकडण्यात अखेर पिंपरी चिंचवड पोलिसांना यश आलंय. कोमल भरत जाधव असं 18 वर्षीय मृत तरुणीचं नाव आहे. ती तिच्या आई आणि भावासह वाल्हेकरवाडी परिसरात वास्तव्यास आहे. रविवारी रात्री 9:30च्या सुमारास घराबाहेर पडलेल्या तरुणीवर कृष्णाई कॉलनीमध्ये धारदार शस्त्रांनी सपासप वार करण्यात आले. दुचाकीवरून आलेल्या दोन तरुणांनी हे वार केले आणि सुसाट वेगात हे दोघेही फरार झाले. हे वार भर चौकात झाल्यानं कोमल रक्ताच्या थारोळ्यात काही काळ पडून होती. त्यानंतर तिला जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. कोमलची हत्या करून पळून जाणारे आरोपी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेत. मात्र त्यांचे चेहरे दिसत नसल्यामुळे आरोपींची ओळख पटवणं पोलिसांसाठी अवघड होतं. दरम्यान नुकत्याच आलेल्या माहितीनुसार या आरोपींना पकडण्यात अखेर पिंपरी चिंचवड पोलिसांना यश आलंय.
काल संध्याकाळी वाल्हेकरवाडी चिंचवड येथे 8:15च्या सुमारास एक अत्यंत धक्कादायक प्रकार झालेला आहे. त्याच्यामध्ये दोन इसमांनी अल्पवयीन तरुणीस चाकूने भोसकून ठार केल्याची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने सदर गुन्हा हा गंभीर असल्याने माननीय पोलीस आयुक्त तसेच माननीय DCP zone 1 यांनी तात्काळ त्याची दखल घेतली. आम्ही गुन्ह्याच्या अनुषंगाने संवेदनशील लक्षात घेऊन विविध पथकं तयार केली आणि घटनेवरनं प्राथमिकदृष्ट्या असं लक्षात आलं की आरोपी हे जे आहेत त्या मुलीचे परिचित आहेत. त्या अनुषंगाने थोडं तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या अधिकारी यांनी आम्ही दोन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. दोन्ही आरोपी मेजर आहेत आणि चौकशी दरम्यान त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. सदर गुन्ह्याबाबत आता अधिक चौकशी चालू आहे.
नक्की काय संबंध होते आरोपी आणि या मुलीचे आणि कोणत्या वादातनं ही हत्या झाली असावी असं प्राथमिक
आरोपींना आम्ही रात्री उशिरा ताब्यात घेतलेलं आहे. अजून त्याची चौकशी अपूर्ण आहे. पण मुख्य आरोपी जो आहे उदयभान यादव हा शेजारीच राहणार आहे आणि त्यांचे नेमके काय संबंध होते, प्रथमदर्शनी काय आर्थिक व्यवहार होते का, या संदर्भात सविस्तर चौकशी चालू आहे. तपासाअंती काय लवकरच निष्पन्न होईल.
घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांचं डीबी स्क्वॉड आणि गुंडा विरोधी पथकाने लगेचच आरोपींचा माग काढायला सुरुवात केलं. सीसीटीव्हीच्या माध्यमातून या आरोपींचा अवघ्या काही तासांमध्येच छडा सुद्धा लावण्यात आला. त्यानुसार मिळालेल्या माहितीनुसार उदयभान यादव आणि अभिषेक यादव अशी या आरोपींची नावं आहेत. हे दोघेही एकमेकांचे मामा भाचे आहेत आणि मूळचे दिल्लीचे रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. त्याचबरोबर मयत कोमल आणि हे जे आरोपी होते हे पूर्वीपासून एकमेकांना ओळखत होते, कारण यातला मुख्य आरोपी असलेला उदयभान हा कोमल हिच्या शेजारीच राहायला होता, वास्तव्याला होता आणि या दोघांमध्ये आर्थिक व्यवहार झालेले होते. त्याच आर्थिक व्यवहारातूनच ही हत्या त्याने घडवून आणलेली आहे. त्याने स्वतः आधी कोमलला घराच्या बाहेर बोलवलेलं होतं आणि ती घराबाहेर आल्याच्या नंतर या दोघांनीही तिला वाटेत गाठून तिच्यावर सपासप चाकूने वार करत तिचा खून केल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान या आरोपींना आता अटक करण्यात आली असून दोन्ही आरोपींनी त्यांच्या गुन्ह्याची कबुली देखील दिलेली आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898. 25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.